पे थी लंगोटी, लाखों में घूमता था लिए सत्य की सोटी. वैसे तो देखने में थी हस्ती तेरी छोटी, लेकिन तुझे झुकती थी हिमालय की भी चोटी.
शान से जालिम कांपे थर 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 सुनकर उनका नाम रे.
राष्ट्रपिता महात्मा गांधी.
हो कद था उनका छोटा सा और सरपट उनकी चाल रे, दुबले से पतले से थे वो चलते सीना तान रे.
दोस्तों साथियों हम चले
लिख रहा हूं मैं अंजाम जिसका कल आगाज आएगा, लिख रहा हूं मैं अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे लहू का हर एक कतरा इनकलाब लाएगा. मैं रहूं या ना रहूं, पर ये वादा है तुमसे मेरा कि मेरे बाद वतन पर मरने वालों का सैलाब आएगा, सैलाब आएगा.
हमेशा यहाँ दोस्तों साथियों.
सपने में देखा था जिसको आज वही दिन आया है. सपने में देखा था जिसको आज वही दिन आया है.
भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू या तरुण नेतृत्वाच्या सळसळत्या रक्ताने प्रत्येकाच्या मनात क्रांतीची मशाल पेटवली गेली.
सूली के उस पार खड़ी है ने हमें बुलाया है. आज मौत के पलड़े में जीवन को हमने तोला, मेरा रंग दे मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला.
इन्कलाब जिंदाबादच्या घोषणेमध्ये शहीद झालेल्या भगतसिंगांच्या मातीतून पुन्हा या नव्याने जन्म घेतील क्रांतिकारक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. लोकमान्य टिळक आणि तो मी मिळवणारच. फांसी का फंदा भी फूलों से कम न था, वो भी डूब सकते थे इश्क की किसी में, पर वतन उनके लिए माशूक के प्यार से कम न था. सलाम, सलाम, सलाम.
खूप छान, खूप छान.
मैं तुम्हें आजादी दूंगा. शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले. वतन पर मरने वालों का यही बाकी निशां होगा, वतन पर मरने वालों का बाकी यहाँ निशां होगा. नेताजी सुभाषचंद्र बोस, पंचायत समिती मेहकर. स्वातंत्र्य लढ्यामध्ये दिलेल्या आपल्या बलिदानानंतर भारताला मिळालं ते भारत या जगातील एक सर्वोत्कृष्ट असं संविधान. मैं भारत का संविधान हूँ, तुमको राह दिखाता हूँ, पथ की सारी बारीकी को बारीकी से सिखलाता हूँ.
शिक्षणामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये काय बदल होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण पंचायत समिती मेहकर आपल्या समोर घेऊन येत आहे. या संविधानाने एका भारतीय नागरिकाला दिलेल्या अधिकारातून एक सामान्य चायवाला माणूस भारताचे पंतप्रधान होऊ शकतात. आदरणीय Pramodji Raimulkar sir. Doctor A P J Abdul Kalam, missile man of India. खऱ्या अर्थानं आपल्या भारताला तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आणि एका उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या व्यक्तिमत्वाला मनपूर्वक सलाम. एक सामान्य भांडे घासणारी मुलगी सुद्धा शिक्षणाच्या माध्यमातून एक चांगल्या पदावर पोहोचवू शकते, याचे एक मूर्तिमंत उदाहरण आपल्या सादरीकरणातून पंचायत समिती मेहकर या ठिकाणी सादर करीत आहे. एक मोळ्या विकणारी अशिक्षित असणारी स्त्री जर शिक्षित झाली तर काय होऊ शकते याचंही उदाहरण आपल्या सादरीकरणातून पंचायत समिती मेहकर या ठिकाणी देत आहे. गर्म हवाओं के झोंकों में जाए बिना, कष्ट उठाए बिना, पैरों में छाले पड़े बिना स्वतंत्रता नहीं मिल सकती. बिना कष्ट के कुछ नहीं मिल सकता, कुछ नहीं मिल सकता. सन्माननीय सयाजीराव गायकवाड आणि त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज शिक्षणासाठी आपल्या रयतेला भरभरून मदत करणारे हे दोन्हीही व्यक्तिमत्व. स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेची मशाल तुम्हाला आणि मला आणि आपल्या सर्वांना समर्पित करणारे अखंड मानव जातीचे सर्वश्रेष्ठ राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचबरोबर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा संदेश भारतीयांना देणारे आणि मनामनात ज्ञानज्योत पेटवणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली आणि नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले आणि वित्त विना शूद्र खचले. एवढे अनर्थ फक्त एका अविद्येने झाले, फक्त एवढे अनर्थ अविद्येने झाले. पंचायत समिती मेहकर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि संविधानाचा अमृत महोत्सव आणि भारतीय शिक्षण प्रणालीत योगदान देणाऱ्या सर्व महामानवांचा परिचय आपल्या या रॅलीमधून, झाकीमधून पंचायत समिती मेहकर यांनी दिलेला आहे.
अतिशय सुंदर असं सादरीकरण पंचायत समिती मेहकर. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते सध्याच्या आधुनिक भारतापर्यंतच अतिशय चांगलं असं उत्कृष्ट सादरीकरण या ठिकाणी केलं. पंचायत समिती मेहकर, समोरचा रस्ता त्यांना मोकळा करून द्या. त्यानंतर पंचायत समिती.